रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. पिलीव गावातील श्री महालक्ष्मी देवी आणि तिच्याच आवारामध्ये असलेली श्री निनाई देवी उर्फ कालिका देवी हिचा उत्सव घटस्थापना म्हणजे 3 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर या जवळजवळ 13-14 दिवसामध्ये आदिमायाशक्ती मुक्ताई, संत मुक्ताई यांचा जन्मोत्सव, संत बाळूमामाचा जन्मोत्सव, कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव आणि दसरा असे पर्वकाळ साधून या मंदिरामध्ये मी स्वतः भैस सर अखंड हरिनाम सप्ताह 13 ते 14 दिवसाचा करावायचा, या वर्षापासून करावायचा असा संकल्प केलेला आहे. तर या कार्यासाठी इच्छुक असणारे जे आमचे कीर्तनकार आहेत, महाराज लोक आहेत आणि कमी पैशामध्ये सेवा करणारे, नवे नवे अगदी यापुढे जाऊन महालक्ष्मी आणि कालिका माता यांच्यासाठी मोफत कीर्तन करणारे महाराज किंवा अल्पशा प्रमाणात दक्षिणा घेऊन कीर्तन करणारे महाराज जे इच्छुक आहेत, अशा इच्छुक महाराजांनी फोन नंबर देतो. त्या फोन नंबरवरती, म्हणजे माझा हा स्वतःचा नंबर आहे, संकल्प माझा आहे, त्याच्यामुळं इतरांशी कोणाशी कॉन्टॅक्ट करायची आवश्यकता नाही आहे. ज्या ठिकाणी सर्वांना माहीत आहे की पिलीव गावची देवी ही कुळस्वामिनी अंबाबाई म्हणा किंवा महालक्ष्मी म्हणा, सर्व देवी जरी तुम्ही वेगवेगळ्या नावाने बोलवत असाल तरी तो माझ्या मुक्ताईचा, आदिशक्ती मुक्ताईचा तो अवतार आहे. आणि या ठिकाणी मला माहीत आहे की इथं पशुहत्या वगैरे होते, जरी पशुहत्या होत असली तर या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आहे. हे अखंड हरिनाम सप्ताहाचं दरवर्षी नियोजन कुणी देऊ अथवा न देऊ, इच्छुक असणाऱ्या व्यक्तींनी वर्गणी दिली तरी स्वीकारली जाईल, नाही दिली तरी सुद्धा कोणावरती ही रोष धरला जाणार नाहीये. आदिशक्ती तिचं कार्य आहे आणि ह्या कार्याची सुरुवात निमित्त तिचं ती पेलवणार आहे. बरेच जण इथं येतात, बकरे कापतात, पशुबळी देतात, कोंबडे कापतात, परंतु खरोखरच आपलं आदिशक्ती वरती किती प्रेम आहे आणि खरे कीर्तनकार महाराष्ट्रामध्ये किती आहेत, खरोखरच देवासाठी कीर्तन करणारे किती जण आहेत ते मला पाहायचंय. मला पाहायचंय म्हणण्यापेक्षा तुमची सत्व परीक्षा आहे याच्यामध्ये, तुमची किती श्रद्धा आहे देवीवरती आणि देवीसाठी तुम्ही काय करू शकता, आणि जर केलं तर देवी भक्ताला आपल्या कशा पद्धतीनं सोडवते ते इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 3 ऑक्टोबर 2024 घटस्थापना ते कोजागिरी पौर्णिमेचा दुसरा दिवस हा काल्याचा दिवस आहे. या प्रत्येक दिवसाचं असणारं महात्म्य सांगणारे कीर्तनकार, वेगवेगळ्या गावचे वेगवेगळे कीर्तनकार, यामध्ये अतिशय इच्छुक कीर्तनकार आहेत. सर, आम्ही तुमच्या गावामध्ये मोफत सेवा करतो म्हणून देवीवर श्रद्धा असणारे नवे नवे, सर तुम्ही हे कार्य सुरू करा, आमच्याकडून आमच्या इच्छेने पाहिजे असेल ते मदत तुम्हाला करतो, मग ती आर्थिक स्वरूपात असेल, धान्य स्वरूपामध्ये असेल, कुठल्याही स्वरूपामध्ये, आणि त्या आधारावर निमित्त फक्त म्हणून मी पुढे झालोय. तर जेवढे संप्रदायामध्ये ज्यांना कुळस्वामिनी आहे आणि ते संप्रदायामध्ये आहेत त्यांना तर आवर्जून माझे हात जोडून विनंती आहे की आपण इथं येऊन मोफत सेवा करून जावी.
ही माझी इच्छा आहे. शेवटी मी कुणालाही बिना पाकिटाचं लावत नाही, लक्षात ठेवा. फुल ना फुलाची पाकळी, खर्चाचा विचार मी करत नाही. कार्य तिचं आहे, देणारी ती आहे, मी कोण मधी, निमित्त कोणीतरी व्हावं म्हणून पुढाकार किंवा तुमच्यापैकीच एक असं समजून हे देवाचं कार्य मी हाती घेतलेलं आहे. नाही कोणी साथ दिली तर देवाची साथ अखंड असते, हे सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळं इच्छुक असलेल्या कीर्तनकारांनी की सर तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही त्या दिवशी सेवा करायला तयार आहे, अशा पद्धतीनं जे इच्छुक कीर्तनकार आहेत त्यांनी माझ्याकडती संपर्क फोन नंबर देतो. ज्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत द्यायची, खूप लांबून आहेत परंतु देवीची सेवा करायची. इथं यात्रा जेव्हा भरते माघ महिन्यामध्ये तेव्हा इथे या परिसरामध्ये मी तिच्या परिसरामध्ये राहतो आणि माझं हे कर्तव्य आहे की आदिशक्तीचं काहीतरी कार्य आपल्या हातून घडावं, हे नियोजन आहे. मोबाईल नंबर दिलेले, त्यावरती आपण संपर्क करू शकता. फक्त माझे लेक्चर असतात, जरी फोन नाही उचलला तरी रागाला येऊ नका. मी पुन्हा मिस कॉल जरी तुमचा दिसला तर पुन्हा तुम्हाला फोन करतो. आदिशक्ती संत मुक्ताईच्या चरणी नम्र होऊन तिचं कार्य आहे, तिने कसं पार पाडायचं हे तिची तिने ठरवावं. मी फक्त सुरुवात करतोय, चालवायचं कसं हे तिची तिने. दररोज या कार्यक्रमामध्ये अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे 3 तारखेपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अखंड पारेकरी असणार आहे, वीणावादन असणार आहे. या वेळेला पशुहत्या होणार नाहीये. अगदी मी हात जोडून विनंती करतो, खरोखरच देवीवरती जर आपली श्रद्धा असेल तर आपण सर्वांनी मला साथ द्यावी, हीच पांडुरंग चरणी, भगवंताच्या चरणी प्रार्थना. खरे कीर्तनकार कोण आहेत ते या कार्यामधून दिसून येत. ओके. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.